इसवी सन 1630. सगळीकडे फक्त काळोख, अस्थिर काळ. मातृभूमी अन्यायाने तडफडत होती. 17 शतकं मागे महाराष्ट्राचं आकाश काळं झालं होतं. मुघलांच्या दहशतीखाली भूमी कुथत होती. गावागावात रडण्याचे आवाज, शेतजमिनी जळून खाक झालेल्या होत्या आणि हिंदवी माणूस आपला सन्मान, आपलं अस्तित्व हरवून बसलेला. त्या काळात भारतभर भीषण अंधार दाटला होता. उत्तर भारतात मोगलांचा अत्याचार, दक्षिणेकडे आदिलशाही, निजामशाही चालायची. जनतेची स्थिती दयनीय होती. हिंदवी समाज भीतीत होता. मंदिरांवर अत्याचार, स्त्रियांवर अन्याय, शेतकऱ्यांचे आयुष्य तर कराने होरपळलेले होते. राजा आपला नाही, धर्म आपला नाही आणि न्यायही आपला नाही, हीच वेदना होती जनतेच्या हृदयात. अशा त्या काळोखात एका स्त्रीनं, एका मातेनं स्वप्न पाहिलं, ही भूमी पुन्हा स्वतंत्र व्हावी. आणि तिचं नाव होतं जिजाबाई भोसले. शत्रूंच्या सावल्या जवळ येत होत्या, म्हणून शहाजीराजेंनी आपल्या गर्भवती पत्नी जिजामाता यांना सुरक्षित ठेवण्यासाठी पाठवले पुण्याच्या वायव्येकडील डोंगरकड्यावरील एका अजिंक्य गडावर, shivneri येथे. हा किल्ला फक्त दगडाचा नव्हता, हा तर एका स्वप्नाचा पाळणा होता. स्वराज्याचं बीज इथेच रुजणार होतं. जिजामातेंच्या मनात भीती नव्हती, पण एका प्रश्नाचं ओझं होतं. माझं मूल कोणत्या जगात जन्म घेणार? या भूमीवरती न्याय नाही, सन्मान नाही. पण त्या मातेनं ठरवलं होतं, मी माझ्या गर्भातून एक असं अपत्य जन्माला घालीन जे या भूमीला पुन्हा स्वाभिमान मिळवून देईल. ती रात्र 19 फेब्रुवारी इसवी सन 1630. पाऊस आणि वारा दोन्ही गडांच्या भिंतीवर तडाखे देत होता. पण shivneri गड काही झुकत नव्हता, कारण त्या भिंतीच्या आत इतिहास घडत होता. गर्भवती जिजामातेंच्या वेदना वाढत होत्या, पण त्यांच्या ओठावर फक्त एकच प्रार्थना होती, हे देवांनो, मला पुत्र द्या जो या भूमीसाठी लढेल. आणि मग रात्रीचा अंधार फाडत एका बाळाच्या रडण्याचा स्वर दुमदुमला. जणू संपूर्ण महाराष्ट्रच जागा झाला होता त्या क्षणी. त्या बाळाच्या कपाळावर चमकणारी तेजरेषा आणि जिजामातेंच्या डोळ्यात चमकणारा अश्रू, तोच होता स्वराज्याचा पहिला किरण.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा चोख चोख जाऊचा, चंद्र जसा हा.
पुत्रा जिजाऊचा तुडवा पाळणा पाळणा.
त्या नवजात बालकाचं नाव ठेवलं गेलं शिवाजी. जन्म त्याचा झाला होता shivneri गडावर, पण नियतीने ठरवलं होतं की हा मुलगा साऱ्या गडांवर राज्य करेल. सूर्य जसा पर्वतांवर उगवतो, तसाच त्या दिवशी महाराष्ट्रात उगवला स्वराज्याचा सूर्य. त्या दिवशी फक्त एका बालकाचा जन्म झालेला नव्हता, तर जन्म झाला होता एका विचारांचा, एका चळवळीचा, एका युगाचा, जो पुढे जाऊन इतिहास बदलणार होता. ती होती शिवनेरीची पहाट आणि त्या पहाटेतून उगवला सह्याद्रीचा सूर्य, म्हणजेच आपले छत्रपती शिवाजी महाराज. मित्रांनो, जर तुम्हालाही अभिमान आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महान इतिहासाचा, तर Shivtej Diaries या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मनातील शिवप्रेम कमेंटमध्ये जरूर लिहा, कारण इथे प्रत्येक आठवड्यात आपण उलगडणार आहोत रणांगणाच्या कथा, त्या गडकोटांच्या गोष्टी आणि त्या स्वराज्याच्या ज्वालेची प्रेरणा. जय भवानी, जय शिवाजी.